जय शिवराय मित्रांनो, असे फोटो editing करा एका क्लिकमध्ये. तर तुम्हाला काय करावं लागेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व व्हिडिओला लाईक करा व कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपल्याला काय करावं लागेल, गुगलला जा. आपण काय करू, गुगलला जाऊ. तुम्हाला गुगलला गेल्यानंतर सर्च करावं लागेल Bing image create. तर टाईप करू आपण Bing image create, याच्यावर क्लिक करा. तर तुम्हाला लिंक येईल, तर पहिलीच लिंकवर क्लिक करा. पहिल्याच लिंकवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला डिस्क्रिप्शन टाका म्हणाले. तर हे कुठं भेटेल, तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, क्लिक करा. तुम्हाला तिथं अशी लिंक दिसेल SCRIPT LINK म्हणून, तर त्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. तुम्हाला खाली स्क्रोल करायचं. इथं आपल्याला तुम्हाला इंस्टाग्रामची लिंक दिसती, आपल्याला फॉलो करा. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिसती, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लिंक येत राहतात. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रिप्ट याच्यावर काय करा, स्क्रिप्ट दिसते इथं, हे दिसते, या मॅटरला कॉपी करा. या स्क्रिप्टला हे पहा, कॉपी करून घेतल्यानंतर तर आपल्या लिंकवर जा. तर चला आपल्या लिंकवर आलेलो आहोत. तर तुम्हाला इथे ते कॉपी केली, इथं पेस्ट करा. कॉपी केलेलं पेस्ट केल्यानंतर क्रिएट या ऑप्शनवर क्लिक करा. क्रिएट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपली इमेज क्रिएट होत आहे, लोड घेत आहे. हे पहा मित्रांनो, क्रिएट झालेली आपली इमेज. तर तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी इमेजवर क्लिक करा. इमेजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं ऑप्शन येईल, खाली 3 डॉट दिसतात, त्याच्यावर क्लिक करा व डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करा व तुमची इमेज डाउनलोड होईल. तर मित्रांनो तुम्हाला काय करावं लागेल, इथं राज नाव दिसते, तिथं तुमचं नाव टाका व इथं हे पहा नेम, गर्ल नेम दिसते, तिथं तुमच्या जीएफचं नाव टाका व इमेजवर क्रिएटवर ऑप्शनवर टाकून द्या, तुमची इमेज क्रिएट होईल. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. भेटून या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.